नमस्कार, मी अल्पना स्वागत करत आहे आपला चॅनल Advika Creative Worldवरती. तर आता उन्हाळ्याचा सीझन चालू झाला आहे आणि छान कैरी अशा बाजारामध्ये येतात. तर तोंडी लावणीसाठी आपण चटपटीत असं कैरीचं लोणचं इन्स्टंट 5 मिनिटामध्ये तयार होणारं करणार आहोत. तर ही मी केशर किंवा तोतापुरी तुम्हाला जी आवडते ती कैरी घेऊन यायची बाजारामधनं किंवा घरी असेल तरी घरचे घ्या. ही थोडीशी कमी आंबट असते केशर किंवा तोतापुरी, तर ही कमी आंबट असते, तर ही तोंडी लावणीसाठी सुद्धा खूप छान लागते. तर ही एक कैरी आणली, अशा पद्धतीने तिला चिरून घ्यायचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याच्या फोडी करू शकता. ही छान पद्धतीने अशी मी स्क्वेअरमध्ये कट केली आहे. तुम्ही लांबट आवडत असेल तर लांबट कट केली तरी चालेल. ही खायला खूप छान लागते आणि खूप झटपट होते आणि जेवणासोबत तोंडी लावणीसाठी खूप छान लागते. वेगळं काहीतरी असं चमचमीत छान होते. ही कैरी बऱ्यापैकी तयार झाल्यामुळे कुळीला आतून बाटा तयार झाला आणि तो मी व्यवस्थित काढून घेतला, जेणेकरून नंतर तोंडामध्ये येऊ नये. अशाच पद्धतीने सगळी कैरी मी व्यवस्थित चिरून घेतली आहे. आता ते एका भांड्यामध्ये काढूयात आणि जे आपले घरातलेच मसाले आहेत ते त्याच्यामध्ये ॲड करून छान असं बनवून घेऊयात. हे पहा, सगळी कैरी मी याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आता याच्यामध्ये घालूयात 1 चमचा मीठ. तुमची कैरी जशी आहे जास्त कमी क्वांटिटीत तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे एका कैरीचं मी प्रमाण सांगते. 1 चमचा मीठ घातलं आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलं आहे. लाल तिखटसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद घालून घ्यायची आणि सोबतच थोडीशी जास्त हळद झाली तरी चालेल, छान लागते. हिंग थोडासा घालून घ्यायचा आहे. हिंग तुम्ही तडक्यामध्ये सुद्धा घालू शकता किंवा असं सुद्धा घालू शकता. अगदी चिमूटभर हिंग घालून घ्यायचा आहे. एक पाव चमचा जिरा पावडर, थोडीशी साखर घालून घ्यायची आहे. आंबट पदार्थ त्याच्यामुळे थोडीशी साखर. आणि ते कडकडीत तेल असं गरम करून घेतलं आहे आणि ते याच्यामध्ये घालायचं आहे. तेलामध्ये जिरी, मोहरी, कढीपत्ता आणि हिंगाचा तडका देऊन घातलं तरीसुद्धा खूप छान होतं. माझ्या मुलीला तसं आवडत नाही, असं आवडतं प्लेन, म्हणून मी अशा पद्धतीने केलं आहे. जिरी, मोहरी, हिंग आणि कढीपत्त्याची फोडणीसुद्धा खूप छान लागते आणि टेस्टसुद्धा खूप छान येते. तर हे मी माझ्या मुलीसाठी केलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करू शकता. खूप छान असं तोंडी लावणीचा हा प्रकार तयार होतो. आणि हे जेवणाच्या आधी 1-2 तास करून ठेवलं तर जेवणाच्या वेळेपर्यंत छान मुरतं आणि त्याला खायलासुद्धा खूप अशी छान अशी टेस्ट येते. मी हे साधारण 5 वाजता करून ठेवलं आणि जेवणाच्या वेळी खायला घेतलं, तोपर्यंत त्याला छान पाणीही सुटलं होतं आणि खायलासुद्धा खूप छान हे तयार झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा ही नक्की रेसिपी ट्राय करा. कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. मी तुमच्या कमेंटची नक्की वाट पाहत असते आणि खूप छान वाटतं तुमच्या कमेंट वाचून. सो प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसोबत बेल.